shivlilamrut11 अध्याय. Shri गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण. सदा शिवलीलामृत श्रवण स अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राध्याय धारण भस्मचर्चिती त्याच्या पुण्यासी नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेती तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखेमाजी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरोणी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस. सहा सहा करणी पुण्यविशेष बांधता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्षागळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करती. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास एका एविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसुर. धन्य म्हणती तोची राजेश्वर लाच न घे न्याय करी साचार. अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदैत्ये ऐसे लाधिले कामिनी.
सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता.
सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसुकृते प्राप्त होती. असो तो भद्रसेन आणि प्रधान करीत बहुत करिता अनुष्ठान. दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संतती नावडे त्या संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेववीती वस्त्रे अलंकार. गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेववीती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगे. आवडे सर्वदा एकांत श्रवण करती शिवलीलामृत ऐकती बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती राव प्रधान यासी का नावडे वस्त्रभूषण करती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे.
विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती. मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सवेची ब्राह्मणांसी अर्पिती. घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी ते न सांडिती आपुले व्रत. रावप्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृतमित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टीत ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता जो वशिष्ठांचा नातू. तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पितृ कैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जनमेजये सर्पसत्र केले ते आस्किले मध्येची राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचविले रावणादिके. विरंचीस दटावूनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी ध्वनितार्थ बोलितो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर त्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घरा आला जाणोनी रावप्रधान सामोरे धावती. साष्टांग नमुनी घरासी आणिती. षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अणुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर. नावडे राजविलास अणुमात्र गजवाजियानी समग्र आरूढा. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. त्यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त. त्यांची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी कश्मीर देशात उत्तम महापट्टण नंद्रीग्राम. तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वीमाजी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहोनी कंद कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. तिचा उगवला पूर्णचंद्र जैसा उगवला पूर्वचंद्र तैसा तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी तिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यरत्न पर्यंतक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शियाजीची.
दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज गर्ही बहु अस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. तिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलाविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वैश्या असोन पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमीसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्षत्रिदशे शिवपूजित. ब्राह्मणहस्ते ब्राह्मण याचक मनी जे जे इच्छित ते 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 महानंदा पुरवित. कोटिलिंगे करवित श्रावणमासी अत्यादरे. ऐसा भद्रसेना सावधान कुकुट मुरकट पाळिले प्रीती करुण. त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले अंगे का नृत्यांगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मरकुट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगतीवरून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया. सदाशिव पातला सौदागराचा वेष धरिला. महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखिता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्माने निर्मिली जाण. मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्ष्मी लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेची त्याने दिव्यलिंग काढले. सूर्यप्रभेहुनी आगळे तेज वर्णिले नव जाय. लिंग देखुनी तयेवेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणूनी वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एवरे एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यांगारी नेऊन. म्हणे दोघे करती शयन रत्नखचित मंचकी.
तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञेकरून नृत्यशाळेस लागला अग्न. जन धावो लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट मुकुट तिथले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदेप्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण तेजविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप झाला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोशसमवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेवून हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणवून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार त्रिनय तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवरी कुंदक झेलित तेवी दहा दशाभुजा पसरोणी अकस्मात. महानंदेसी झेलुनी धरित हृदयकमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरुण विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावोनी त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधिव्याधी. क्षुधातृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची. तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. तेथी जे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागारे भक्ताकारणे निर्मिली.
जेथे उसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मुकुट पूर्वीचे. कंठे रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्याची पूर्व पुण्ये करून सुधर्मतारक उपजले. जे हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी लाविता बहुतास उद्धरितील तुम्हा ते. अमात्यसहित भद्रसेन गुरुसी घाले लोटांगण. म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढती हे राज्य किती वर्ष करती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमचा आगमने करुण swami मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा swami मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासे एकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्ययसदृश बोलावे वचन नातरी अंगासे येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अणमान. तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासुनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकता धरणीसी मृच्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. पुण्य अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे करुणिया हाहाकार. वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करती गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शिशीमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी मायासत्व तेथुनी झाले महत्तत्व. मग त्रिविधी अहंकार होत शिवइच्छे करुणिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टिकर्ता द्रुहिण. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. तव शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चोहू वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान. भुवनत्रयी असेना बहुत करी हा जतन. त्याहुनी अधिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भोय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रयाते ऋषीपासोन भूतली आया आला अध्याय जाण. थोर जप तपज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा ग्रंथ जपे संपूर्ण त्याचेनि दर्शने तीर्थ पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जपतप शिवार्चन त्याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्रमहिमा वाढिला फार ओस पडले भानुपुत्रनगर. पाश सोडूनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्याच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने हे जाणून यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करे. शिव थोर विष्णू लहान शिव विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे तया लागून आणुनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्यवृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र अवर्तने पूर्ण क्षोणीपाळा करी सप्तदिन. राये धरले दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळमृत्यू भयशोक गुरु रक्षी त्यापासुनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुजसवे हे आहे ती ब्राह्मण. आणिक सांगितले ते बोलवून आताची आणितो आरंभी. मग सहस्रविप्र बोलवून ज्याची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण. न्यासध्यानयुक्त पढून गुरुपासून ते आले. परदारा आणि परधन ज्याची वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रही न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यास पिता घेऊन. सहस्र घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. सुरधुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गजिन्नले ब्राह्मण अनुष्ठान नित्य मांडत. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश. मृत्युसमयेता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत.
एक काळ पुरुष भयानक थोर. ऊर्ध्व जटा कपाळी सेंदूर. विक्राळ दाढा भयंकर. नेत्र खादिरांगारासारखे. तो मज घेऊनी जात असता. चौघे पुरुष धावूनी आले तत्त्वता. पंचवदन दशभुज त्याची साम्यता. कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसी दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडुनी बंधन. त्या काळा पुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर. भद्रसेन करी जयजयकार. ब्राह्मणांसी घालिती नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत ते वेळे. देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर. डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर. मृदुंगवाद्य अनेक वाद्यांचे गजर. शिवलीला गाती अपार. शृंगे शृंगे काहाळ थोर. सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी. नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षोडश अन्ने शोभिवंत. अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणेलागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भरा एकसरे. मागे पुढे पाहू नका. सर्व याचक गेले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकिली मात. धनभार झाला बहुत म्हणूनी सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता. विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी. की काशीक्षेत्रावरी स्वरधुनी. की क्षेत्रोत्फुले मृडानी रमणलिंगे अर्चिजे. की निर्देवास सापडे चिंतामणी. की क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावुनी. तैसा कमलोद्भव नंदन तेक्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवतीनंदन औत्तानपादी कयाधू हृदयरत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवन जाण वंद्य जे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ. चतुर्दश विद्या करतळामळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडुनी पुनःसृष्टी करणार मागू तेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शुक्रादिता. तो नारदे देखुनी तेचे क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकिले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावोनी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमणी षोडशोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे swami अतींद्रिय दृष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काहुनी देखले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघी देखिले.
दशभुज पंचवदन तेही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्ररक्षणार्थे ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासी भद्रसेन नंदन त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक आता शिव मर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षे मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी बहु. मग उठा उभा ठाकुनी कृतांत करजोडणी स्तवन करीत हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घालती लोळणी आणिक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो तेथेची आला मुक्त त्याच्या तीर्थे करीती बहुत असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये पद शतपद्म धन देऊन तोषवला गुरुपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संपत्ती त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करता हा अध्याय त्रिकाळ वाचता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य घेऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाण जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्याना करता महारुद्र तोषले. विमानी बैसुनी त्वरित राव प्रधान गेले मिरवित विधिलोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवस्वरूप होऊन हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न.
न बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाही. जेथे जो मानील अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी जो टा चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता त्याची संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहास न आणावे आपण त्याची सदनासी न जावे ते त्यजावे जीवेभावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. होस सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरे अनुदान ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी ते ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळकंद अभंगन विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सजनखंड एकादशाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पण.